सासवड स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. सासवडमध्ये काल दुपारी एक मोठी दुर्घटना टळली. सोनवरी रोड परिसरातील स्वामी समर्थ मंदिरा शेजारील मोकळ्या जागेत उभारण्यात आलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये अचानक आग भडकली. या शेडमध्ये काही कामगार वास्तव्यास होते आणि आत गॅस सिलेंडरही ठेवण्यात आले होते. आग लागली तेव्हा कामगार कामावर गेलेले असल्याने मोठी जीवितहानी टळली. आग लागल्याचे लक्षात येताच परिसरातील नागरिकांनी धाडस दाखवत तात्काळ एक एक दोन या आपत्कालीन क्रमांकावर आणि अग्निशामक दलाला माहिती दिली. काही क्षणातच पोलीस आणि अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर अग्निशामक दलाच्या तत्पर हस्तक्षेपामुळे आग नियंत्रणात आणण्यात यश आले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या कार्यवाहीमध्ये सासवड पोलीस स्टेशनचे पी आर मखरे तसेच अग्निशामक दलाचे चालक निखिल भांडवलकर, सहाय्यक निशांत बोंडे आणि जितेंद्र रणपिसे यांनी वेगवान व प्रभावी कामगिरी बजावली. परिसरातील नागरिकांनी पोलीस व अग्निशामक दलाचे मनपूर्वक आभार व्यक्त केले असून त्यांच्या सतर्कतेमुळे एक मोठा अनर्थ टळल्याची भावना व्यक्त होत आहे.